लाखनगाव येथील शेतकरी जे बाळासाहेब गावडे आहेत, माझ्या शेजारी येते, तर जे चिदंबरम नगर आहे तर त्यामध्ये चार गाया म्हणजे युरिया खाल्ल्यामुळं मृत्युमुखी पडल्या आणि शेतकऱ्याचं संबंधित पशुधनाचं साधारण अंदाजे दोन अडीच लाख रुपयाचं नुकसान झालं. नेमकी घटना कशी घडली किंवा काय घडली त्यांच्याकडून जा जाणून घेऊया. काय कशी घटना घडली, काय मत आहे?
घटना काय, तर आम्ही हे मुरघास करत होतो आणि ती युरियाची बॅग इथं राहिली होती.
हां. हां.
ती बॅग नजर चुकून राहिली, त्यातल्या वाऱ्यानी किंवा काहीतरी असं गायनी वर ओढल्यामुळं ती दावणीत आली बॅग.
हां. हां. हां, कुठून कशी घडली घडली सांगा ना मला.
एक दोन तीन किलो इथंच समोरच होता मुरघासाच्या बॅगी शेजारी, तिथून ती गायनी वर ओढली आणि मग पांगावल्यामुळं गायांनी त्या दोन चार गायांनी खाल्ली.
हां. हां. हां.
तर ते मग त्याच्यात ते इफेक्ट. आम्ही गेलतो बाजरी करायला, ते पोरं होती घरी, त्या पोरांनी आम्हाला फोन केल्यानंतर आम्ही आलो.
हां. हां. हां.
मग ते आल्यानंतर सुरुवातीला काहीच कळा नाही, गाय तर पडत होत्या नुसत्यात, करंट लागला काय ते कळा नाही, काहीच कळा नाही.
हां.
नंतर दावणीत युरिया पाहिल्यावर नंतर लक्षात आलं का युरिया खाल्ला असेल. तर मग मेत्र्यांशी कॉन्टॅक्ट केल्यावर मग ते आले.
डॉक्टर मेत्रे. हां.
हो, तर मग ते काय ते आल्यानंतर त्यांची गडबड झाली, त्यांनी दुसरे दोन तीन डॉक्टर बोलावले.
हां.
काही शेवटपर्यंत अजून काही वेस नाही आला आम्हाला असं.
नाही आलं ना.
हम्म.
तर एकंदर एकंदर तुमच्याकडे किती गाय आहेत सगळ्या?
सगळ्या ह्या गोट्यात पंधरा होत्या, त्याच्यातल्या पाच गायांनी खाल्ला होता.
हां. हां, मग पाचव्या गायचं का
त्याच्यातल्या पाच मध्ये कारोड होती, त्याला नाही काय झालं.
नाही झालं.
हम्म. असं.
म्हणजे एकूण पंधरा गाया इथं, हे पाच गायांनी खाल्लं, मग चार बादल्या आणि मृत्युमुखी पडल्या आणि एक छोटं होतं तिला काही इफेक्ट झाला नाही.
हां, त्याच्यातले पाच गायांनी खाल्ला होता. हो, म्हणजे छोटं होतं ते कारवड, त्याला नाही काय झालं.
म्हणजे ही घटना एकदम दुर्दैवी झाली आणि साधारण अंदाजे दोन अडीच लाख रुपयाचे नुकसान झालं. किती दूध लिटर देत होते का?
वीस वीस लिटरच्या गाय होत्या, तीन गाय त्याच्यातल्या.
चारही बी? तीन गाय.
हम्म, आणि एक छोटं होतं त्याच्यातलं.
छोटं होतं ना.
हम्म.
तर हा मुक्त गोठा आहे सगळा तुमचा.
हो, सगळ्या तीस गाय आहेत.
एकूण किती गाय आहेत सगळ्या इथे? तीस गाय आहेत एकूण.
हो.
मग तीस गाय आहेत, एवढं खूप म्हणजे तुमचं याच्यावर मुख्य हे साधन आहे दूध, तर याच्यावर तुम्ही मग इन्शुरन्स का नाही काढत?
इन्शुरन्सचं पेमेंटचं नाही ॲडजस्ट होत, मग एवढ्याला पैसे भरायचे म्हणल्यावर शेतकऱ्याला नाही परवडत ते ना.
एका गायला किती भरावं लागते अंदाजे?
पंधरा सोळा हजार काहीतरी आहे त्यांचं वर्षभरात.
वर्षभरात?
हो,
मग ह्या संदर्भात तुम्ही काय चौकशी केली केलती का?
केली होती, पण ते डॉक्टर म्हणले नाही, त्याच्यामुळे मग काय आपण करू शकत नाही ना.
हा, म्हणजे पंचनामा करून किंवा नुकसान भरपाई मिळून काही म्हणजे होणार नाही असं झालं.
इन्शुरन्स असतं तर करता आला असतं असं.
मग चार गाया ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस समजा घरातलं कोण आलं का इथं? म्हणजे तुम्ही तर आले तिकडून किंवा घरातल्यांनी फोन केला तुम्हाला?
हो, पोरांना ते होते घरी ना, मग त्यांनी फोन केला.
असं ना.
तर आम्ही आलो, दोन गाय पूर्ण तर पडत होत्या, ते काय अर्ध्या एक तासात आम्ही आल्यावर गेले.
हां. हां.
त्यांनाही सलाईन भरलं, पण ते काही नाही जमलं. आणि बाकीच्यांना मग सात वाजेपर्यंत, बारा वाजल्यापासून सात वाजेपर्यंत सलाईन चालू होतं. जवळ जवळपास शंभर दीडशे बाटल्या भरल्या असतील.
बाकीच्या गायांना
हो, ते काही नाही जमलं.
नाही झालं.
तर बघा, आता जे शेतकरी आहेत बाळासाहेब गावडे, तर ही घटना दुर्दैवी आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, शेतकरी धर्म म्हणल्यावर थोडं मागं पुढं होतं आणि ही घटना घडली. युरियाचं त्यांच्या ध्यानीमनी आलं नाही का असं होईल आणि त्यांनी समजा ते जे गाय आहे त्यांनी खाल्लं खाल्ल्या युरिया खाल्ल्यामुळं त्याला विषबाधा झाली आणि त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टर आले, त्यांनी भरपूर प्रयत्न केले, परंतु काही यश आलं नाही. तर शेतकऱ्यांनी नेमकं तुमचं काय आव्हान इतर शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांना काही याच्यातून लक्षात ठेवणे बा, युरिया आपला व्यवस्थित ठिकाणी ठेवणे, बाकी दुसरं काय मग आता जी गरज तर त्याची आहेची, पण फक्त व्यवस्थित ठिकाणी साठवणूक एवढंच.
हां, म्हणजे गोठ्यामध्ये युरिया आसपास नसावा. बऱ्याच वेळा काय होतंय, समजा गाई सुटली किंवा मुक्त गोठा आहे, बऱ्याच वेळा हा जो मुक्त गोठा दिसतो ना हा मुक्त आहे, आसपासला कुठंतरी एखादी गोंद ठेवली असेल सावलीला किंवा पाणी लागू नये म्हणून शेतकरी ठेवतात. परंतु ह्या मुक्त गोठ्यामध्ये सहज एखादी गाई सुटली तर ती तिथपर्यंत जाऊ शकते. त्यासाठी हा युरिया आहे ना एखाद्या घराच्या बाजूला कुठंतरी कडला किंवा थोडी उंचीवर ठेवला तर गाईचं तोंड पुरणार नाही, या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे. आणि दुसरं काय होतंय का, बऱ्याच वेळा शेतीची शेतीत तणनाशक औषधं फवारणीसाठी असतात, ती आजू आजूबाजूला पडलेली असतात आणि आजूबाजूला पडलेली असल्यामुळं कधी कधी जनावर सुटलं तर तिथपर्यंत जाईन, त्यालाही सुद्धा विषबाधा होऊ शकते. किंवा लहान मुलगा घरातला असलं तर त्या लहान मुलांनी सुद्धा, लहान मूल बा त्यालाही माहीत नसतं नेमकं काय, त्याच्यामुळे काही काही घटना घडल्या आहेत या पूर्वकाळात. तर शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनाची काळजी घेतली पाहिजे. जर आता बाळासाहेब गावडे हे खूप मोठे शेतकरी आहेत, आता इथं संपूर्ण त्यांचा गोठा पाहिला तर खूप मोठ्या प्रकारचं काम आहे. एकंदर किती दूध जातं तुमचं?
दोन अडीचशे लिटर दूध आहे तसं होतं पहिलं सगळं, त्यातले एवढं कमी झालं.
हां, दूध कमी झालं. आता याच्यावर तुमचं म्हणजे मुख्य का शेती म्हणजे हा दूध व्यवसाय मुख्य आहे ना?
दूध व्यवसाय मग
हा, शेती किती आहे तुम्हाला सगळी?
सोळा एकर.
सोळा एकर. तर त्याच्यात काय आता
तर काय ऊस आहे काही जनावरांच्या खात्यात, दुसरं नाही, तरकारी नसते काही.
जनावरांची खातं म्हणजे ज्या तरकारी नाही ना? किती वर्षापासून हे करताय गोठा?
हे मग दहा वीस वर्षापासून चालू.
कधी असा प्रसंग आलता कधी?
नाही अजून.
नाही ना. तर ठीक आहे, म्हणजे ते शेतकरी जवळ वीस एक वर्षापासून दुग्ध व्यवसाय करतात आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं नियोजन असतंय. या भागातले ते प्रसिद्ध शेतकरी आहेत. परंतु आता घटना घडली त्याच्यात त्या त्याचा बोध सर्वांनी घ्यावा. अशा पद्धतीने कोणी ज्या युरिया किंवा जी तणनाशक औषध आहेत ती ठेवू नये. बऱ्याच वेळा विषबाधेचा सुद्धा प्रकार होतो, त्यासाठी आसपास ठेवल्यास कधी कधी समजा काही कु आपले जे कुत्रे असतात किंवा फिरस्ती जनावरं असतात तर त्याच्यातूनही विषबाधा होऊ शकते. त्यासाठी प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे. तर आता ही घटना घडल्याच्या नंतर बघा, आता हे शेतकरी काही त्यांना भेटायला सुद्धा आलेले आहेत तिथं. या पद्धतीने माझ्या उजव्या बाजूला सुद्धा शेतकरी आहेत. तर म्हणजे कसं आहे, ही घटना घडू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे, प्रबोधन होणं गरजेचं आहे. अनेक वेळा आता आपण समजा आता शेतीला तणनाशक फवारायला जातो, तणनाशक फवारल्याच्या नंतर तणनाशक फवारताना खरं काळजी घेतली पाहिजे का पंप जो असतो तो पाठीव जरी असला तरी आपण हँडग्लोव्ज वापरले पाहिजे, तोंडाला मास्क लावला पाहिजे. आणि बराच वेळा आपण बरमोडा आणि बनियनवर औषध फवारतो आणि त्याच्यामुळं त्वचेचे रोग होतात आणि बराच वेळा त्या जे औषध तणनाशक फवारतो त्याच्यामुळं बराच वेळा तणनाशकामुळं कॅन्सरसारखे रोग झाले आहेत असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रामध्ये आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यात सर्वाधिक कॅन्सरचे पेशंट असल्याचं इंद्रायणी हॉस्पिटलचे जे डॉक्टर नितीन वसावी यांच्या बोलण्यात आलं. मध्यंतरी माझा त्यांचा बराच वेळा काही रुग्ण गेल्यावर, काही समजा ता व रुग्ण गेल्यावर किंवा रुग्णांचा नंबर लावण्यासाठी आळंदीजवळ जे हॉस्पिटल आहे तिथं रुग्ण गेल्यावर मला बरेच नागरिक फोन करतात का आमचा रुग्ण तिथं गेला आहे, थोडं त्यांना फोन करा, रुग्ण लवकर घेण्यासाठी सहकार्य करा किंवा बिलाबाबतही काय असलं कधी कधी तो ते सहकार्य करतात. तर त्यांच्या बोलण्यातून आलं का आंबेगाव जुन्नर महाराष्ट्रामध्ये जे सर्वात अधिक तरकारीचे जे ताल तालुके आहेत आंबेगावमध्ये आणि जुन्नरमध्ये, तर जवळजवळ पंधरा ते वीस मा वीस माणसामागं एक कॅन्सरचा पेशंट आहे. यासाठी ही चिंताजनक बाब आहे. सर्वाधिक तरकारी आपल्या भागात होती, ऊस आपल्या भागात आहे, बागायती क्षेत्र आपल्या भागात आहे, त्याच्यामुळे तणनाशक वापरतो आणि तणनाशक वापरताना किंवा फवारताना काळजी घेतली पाहिजे, परंतु शेतकरी काळजी घेत नाही आणि कधी कधी औषध फवारणी झाल्यावर उन्हाचा तडाखा जर बसला तर कधी कधी शेतकरी चक्कर येऊन पडल्याचं मंचर उपजिल्हा रुग्णालयातून सुद्धा सांगण्यात आलं. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा तणनाशक फवारताना हँड ग्लोव्ज, मास्क लावला पाहिजे आणि बरमोडा किंवा बन्यानवर न थांबता पूर्ण हा फुल बायाचं शर्ट, पूर्ण पॅन्ट किंवा पायजामा असेल तो घातल्यास जे जेणेकरून जे हवेतून जे तणनाशकाचे कण आहेत तर ते शरीराला इजा पोहोचवणार नाही. आणि औषध फवारणी सगळं झाली का प्रत्येक शेतकऱ्यांनी घरी येऊन आंघोळ केली पाहिजे, स्वच्छ केला पाहिजे, हातपाय धुतले पाहिजे साबणाने छानपैकी आणि मग आपलं जेवण किंवा चहा पाणी नाश्ता असेल तो केला पाहिजे. परंतु शेतकरी अक्षम्य त्या प्रकाराकडे दुर्लक्ष करतात, त्याच्यामुळे या घटना होतात. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी याच्यातून बोध घ्यावा असं माझं मत आहे. Ambegaon Vartaसाठी संतोष वसे.